चंद्रपूर शहरातील पठाणपुरा परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका टोळक्यानं 2 पोलिसांवर धारदार चाकून सपासप वार केले आहेत. या हल्ल्यात एका पोलिसाचा जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडून मृत्यू झालाय, तर दुसरा आरोपी गंभीररित्या जखमी झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. खून झाल्यानंतर आरोपीनं स्वतः पोलीस ठाण्यात सरेंडर केल्याची माहिती आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. दिलीप चव्हाण आणि संदीप चाफले असं टोळक्यानं हल्ला केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव आहे. घटनेच्या दिवशी 7 मार्चला रात्री दोघंही चंद्रपूर शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या आणि बदनाम गल्ली म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या पठाणपुरा भागातील पिंक पॅराडाईज बारमध्ये बसले होते. हा परिसर विविध अवैध कृत्यांसाठी बदनाम आहे. दोघे बारमध्ये बसले असताना त्यांचा बारमध्ये एका युवकाशी वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर संबंधित तरुण आणि 2 पोलीस कर्मचारी यांच्या बाचाबाची आणि मारहाण झाली. हा राग अनावर झाल्यानंतर संबंधित तरुण आपल्या आणखी काही साथीदारांना घेऊन बारमध्ये आला आणि त्याने टोळक्याच्या मदतीने दोन्ही पोलिसांना बेदम मारहाण केली. तसेच चाकूने वार करत दोन्ही पोलिसांना रक्तबंबाळ केलं. या हल्ल्यात दिलीप चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला, तर संदीप चाफले हे गंभीर जखमी झाले आहेत. चाफले यांच्यावर खासगी रुग्णालयात ICU मध्ये उपचार सुरू आहेत. हा वाद नेमकं कोणत्या कारणातून झाला याची अधिकृत माहिती समोर आली नाही. मात्र बारमध्ये मद्यसेवन करत असताना झालेल्या किरकोळ वादातून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या प्रकरणी चंद्रपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. अशा प्रकारे बारमध्ये 2 पोलिसांवर झालेल्या हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.